आमदार नव्हे मंत्रीसाहेब आशुतोषदादा काळे भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचा फ्लेक्स कोपरगावात झळकला असून या फ्लेक्सची जोरदार चर्चा होत आहे. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया संपन्न झाली. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आशुतोष अशोकराव काळे यांच्यासह बारा उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत कैद झाले आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागणार असून या निकालाकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. निकाल लागण्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहे. मात्र निकाल लागण्याच्या एक दिवसा अगोदरच कोपरगाव शहरात महायुतीचे उमेदवार आशुतोष अशोकराव काळे यांच्या विजयाचा बॅनर झळकताना दिसत असल्याने सर्वत्र या बॅनरची जोरदार चर्चा होत आहे. आमदार आशुतोष काळे यांचे समर्थक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे शहर संघटक आदर्श युथ क्लबचे विकी जोशी यांनी कोपरगाव शहरातील सावरकर चौक सुदेश थिएटर परिसरातील वाणियांच्या दुकानावर आमदार नव्हे मंत्री साहेब आशुतोषदादा काळे हे भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचा फ्लेक्स लावल्याने सर्वत्र या फ्लेक्सची जोरदार चर्चा होत असून शहरातून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे हा भव्य फ्लेक्स लक्ष वेधून घेत आहे.